मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम या भागाचे लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे यांच्या स्थानिक स्वराज्य त्यांच्या स्वतःच्या निधीतून संत वामन भाऊ आणि संत भगवान बाबाच्या मंदिरासमोर जे सभामंडप दिलं त्याचं उद्घाटन झालं असं उद्घाटक या नात्यानं आपल्या सर्वांच्या साक्षीने मी जाहीर केलं. तसं पाहिलं तर संत वामन भाऊंचा इतिहास आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? वामन भाऊंची जिथं समाधी आहे ते गहिनीनाथ गड आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? संत श्रेष्ठ भगवान बाबांनी जे भगवानगड स्थापन केला आणि त्या भगवान गडाहून संबंध सर्व समाजाला अध्यात्माकडे आणि शिक्षणाकडे वळवलं. आपल्यापैकी किती जण त्या गडावर आले असतील, तिथला विकास पाहिला असेल. आज या दोन्ही संतांच्या समोर काही बोलायच्या अगोदर मी स्वतः नतमस्तक होतो. आज या मंदिरात स्वर्गीय मुंडे साहेबांचाही आपण फोटो लावला आहे. त्यांच्या संघर्षाचा वारसा माझ्या खांद्यावर आहे आणि त्यांच्या संघर्षात सुद्धा मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने नतमस्तक होतो. खरं तर वारकरी संप्रदायाची सुरुवात कुठून झाली हे जर जुन्या वारकऱ्यांना विचारलं तर या वारकरी संप्रदायाची खरी सुरुवात गहिनीनाथ गडाहून झाली याचा उल्लेख अनेक प्रमाणामध्ये आहे. गहिनीनाथ गड कसा उभा राहिला, भगवानगड कसा उभा राहिला, एवढ्या लांबच्या इतिहासात मी जाणार नाही. पण संत श्रेष्ठ भगवान बाबांनी अध्यात्माकडे आणि अध्यात्मासोबत कितीही वाईट परिस्थिती असली भलेही ऊस तोडायला जावं लागलं तर आपल्या लेकराला शिकवलं पाहिजे हे त्यावेळेस सांगून गेले. म्हणून मला आज सांगायला अभिमान वाटतो की आज या कार्यक्रमाचं संचलन करणारा एक व्यक्ती विश्वजित कदमांचं पी ए म्हणून काम केलं, पण आपल्यापैकी अनेक जणांना माहीत नसेल की वंचित म्हणजे किंचित आम्ही असणारे मामा, या किंचित मधला एक तरी माणूस प्रत्येक मंत्र्याकडे पी ए म्हणून आहे. हा बदल त्या काळापासून संत श्रेष्ठ भगवान बाबांनी अध्यात्माच्या रूपात शिक्षण घेण्याचा जो आग्रह धरला त्याचमुळं आज इतकं पुढं आपल्याला जाता आलं. शेळगाव वांगीला आलोय, पहिल्यांदा असा कार्यक्रम बघतोय. गावातले सत्तर टक्के लोक सावलीत आहेत आणि आल्याला पाहुणा आणि इथला आमदार सुद्धा उन्हात आहे. मी तोंडावर हसू आणून तुमचं स्वागत घेत होतो का म्हणलं आणखीन जुना राग ह्यांचा माझ्यावरचा निघालाय का नाही. पण जे अभूतपूर्व स्वागत आपण माझं या ठिकाणी केलं आणि जुना मनातला राग आपण या ठिकाणी काढून माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी आपल्या सर्व शेळगाव वांगी येथील ग्रामस्थांचे आभार मानतो. अनेक समस्यांची चर्चा इथं झाली. इथं आल्यावर कळतं की पाण्याचं काय महत्व आहे आणि आमच्या बिडात आल्यावर कळतं की पाणी नसल्यामुळे आमच्या जीवनाची व्यथा काय. मामा, तुम्हाला विश्वास बसणार नाही, ज्या मातीत मी जन्माला आलो, जो जिल्हा ऊसतोड मजुरांचा म्हणून ओळखला जातो, आज तो पासष्ट सत्तर टक्के जिल्हा पोट भरायला सहा महिने आपल्या भागामध्ये तुमचे ऊस तोडायला येतो. ही अभिमानाची गोष्ट नाही आहे, ही हसण्याची सुद्धा गोष्ट नाही आहे. त्यामुळे ज्या वेळेस अतिशय तरुण वयापासून मला संघर्ष करता आला, असंख्य वर्ष सावलीसारखं स्वर्गीय मुंडे साहेबांच्या सोबत राहता आलं. स्वर्गीय मुंडे साहेबांनी मोठं व्हावं म्हणून माझ्या वडिलांनी स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं. आमचं हेच स्वप्न होतं की या भागात ज्या पद्धतीनं एक शेतकरी बारामाही शेती नाही तर ऐतिहासिक पीक काढतो, मग ते ऊसाचं असलं काय, केळाचं असलं काय, जमल ते. आणि मी आज या ठिकाणी भलेही बिडातून आलो असलो तरी आमच्या बिडातल्या असंख्य लोकांचे पोट तुम्ही भरले. आज तुमच्या सगळ्या समोर सांगतो, हळूहळू का होईना ही परिस्थिती ज्या ह्या मातीतली ती माझ्या बीड जिल्ह्यामध्ये विकास करून दाखवल्याशिवाय आणि तिथं एवढं पाणी उपलब्ध करून दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार. शेवटी जिथं जन्माला येतो तिथं आपण त्या मातीचा अभिमान ठेवतो आणि तो अभिमान माझ्यात आहे. येताना कॅनलमध्ये पाणी एवढं बघितलं तेवढं मागच्या दोन वर्षात मी जिल्ह्यात बघितलं नाही मामा. आणखीन तर मामा म्हणते बॅकवॉटर बघितलं नाही. बॅकवॉटर असताना सुद्धा तुम्ही दुष्काळ म्हणताय, तर आम्ही आमच्या जिल्ह्याला काय म्हणावं? म्हणून तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी आहात, म्हणून तुम्ही आज विक्रमी केळीचं उत्पादन घेताय आणि महाराष्ट्रातून जेवढी केळी निर्यात होते त्याची बरोबरी एकटा तुमचा सोलापूर जिल्हा या ठिकाणी करतोय. आणि मला अख्खा एवढा मोठा केळाचा घड तिघाला आवरत नव्हता आणि इतक्या वेळ ठेवला की आणखीन थोडा वेळ ठेवला असता तर आमच्या हातातच केळं पिकले असते. पण या केळाच्या बाबतीत अडचण सांगितली. केळ संशोधनाच्या बाबतीमध्ये आपल्या भागामध्ये एखादा मोठा प्रकल्प उभा राहावा याची मागणी पहिल्यांदा सभागृहात आदरणीय बबनदादा शिंदे यांनी केली. त्यावेळेस शेलगाव वांगी कुठे आहे मला माहित नव्हतं. सोलापूर जिल्ह्याचं एवढं माहित होतं, पण उत्तरात त्यावेळेस सांगितलं होतं की हो, जर केळाचे उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं या सोलापूरमध्ये होत असेल तर कृषी मंत्री म्हणून उत्तर देताना मी शब्द दिलाय की केळीच्या बाबतीमध्ये जे संशोधनाचं रोपाच्या संबंधात जे रोपवाटिकेचं केंद्र इथं व्हावं त्याची समिती करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा संजय मामा या जिल्ह्यातल्या अनेक मान्यवर लोकप्रतिनिधींनी माझ्याकडे दिली. मी आपल्याला शब्द देतो की ही समिती तर लवकर गठीत करतोच, त्यांना अवघ्या काही दिवसात अहवालही तयार करायला लावतो आणि आपल्या मनातली जी इच्छा आहे सर्व लोकप्रतिनिधीचा विचार घेऊन मामाने जी मागणी केली आहे ती पूर्ण करण्याचा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. माझ्याकडे अनेक निवेदनं दिली. खरं तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते देशातला एकाच वेळी पंधरा हजार घराच्या प्रकल्पाचं या ठिकाणी लोकार्पण झालं. प्रधानमंत्री इथे आले असताना स्वाभाविक आहे मी त्या कार्यक्रमाला अपेक्षित नव्हतो. एकोणीस तारीख अगोदरच आपण ठरवली होती, पण ही जिल्ह्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की एका सबंध हिंदुस्थानामध्ये एका ठिकाणी एका जाग्यावर तीस हजार घरं बांधण्याचं भूमिपूजन एकोणीसला याच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी करतायत आणि चोवीसला त्यापैकी पंधरा हजार घराचं लोकार्पण करतायत. हा इतिहास या सोलापूरमध्ये नरसय्याजींनी केला आणि केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या मदतीतून केला. आज आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महायुतीचं सरकार आहे. आदरणीय दादा उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी एक मंत्री आहे. या महायुतीतले एक आमदार म्हणून इथं सत्तेतले इथं बसले. त्यांनी जेवढे आकडे सांगितले तेवढा विकास एवढा विकास अगोदरच असताना आणखीन एवढे पैसे मामा तुम्हाला मिळताय, हे फक्त आदरणीय दादा करू शकतात, दुसरं काहीच नाही. कारण दादांचं तुमच्यावर असणारा जीव हे आज नाही, अनेक दादांचे तुमच्यावर जीव होते.
आज दादांचा आहे आणि जेवढा दादांचा आहे त्याच्या घोबर आगाव माझा सुद्धा आहे. म्हणून एक ऐतिहासिक कार्यक्रम एकीकडे चालू आहे. पंधरा तारखेला आपण संक्रांत या ठिकाणी केली. अनेक माझ्या माय मावल्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देताना, माझं औक्षण करताना माझ्या हातात घरी तयार केलेलं तिळगुळ दिला. मीही तोंड गोड केला. ही आपल्या देशाची संस्कृती आहे, परंपरा आहे. हा एक फार मोठा सण आहे. आणि भलेही ते पंधरा तारखेला झाला असला तरी मी आज आपल्या सर्वांना झालेल्या संक्रांतीच्या सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण तर आल्यानंतर स्वागतही गोड केलं, तोंडही गोड केलं. एक जण इथं बसले होते, प्रशासनाने त्यांना लिहिलं, त्यांनी मात्र लिक्विड साखर पिली होती. ते मी जास्त आणखीन नाही, तुम्ही सांगू शकाल. पण शेलगाव वांगीला आल्यानंतर खरं सांगतो, नात्र्याला गेल्यानंतर माझ्या गावातल्या, माझ्या कुटुंबातल्या, माझ्या भावकीतल्या सगळ्यांसोबत बसल्यावर जो आनंद या ठिकाणी मिळतो, त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर जो आनंद मिळतो, तोच आनंद आज मला तुमच्या चेहऱ्याकडून बघायला मिळतो. मी इकडे बघत होतो, समंत वामन भाऊंचं मंदिर अतिशय भव्य झालं आहे, बाबांचं मंदिर भव्य झालं आहे, इथं मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं आणि इथं बजरंग आहे. आमच्या बजरंगाची एवढी वाईट अवस्था का? पहिलं गावात एकच मंदिर असायचं. जुने लोक बघा यांना विचारा करी, आजकाल कोणी विचारित नाही. या फार कमी राहिले, एकच फेटेवाले दिसते तिथं, बाकी दिसतच नाही. काही टोपीवाले दिसते, बरेच फेट्यावाले टोपीवाले कोविडच्या काळात असे लय कमी लोक राहिलेत, यांची आपण प्रतिष्ठा विचारणा केली पाहिजे. पूर्वी गावामध्ये एकच मंदिर असायचं आणि ते फक्त मारुतीचं मंदिर असायचं, कारण एकच मारुती अख्ख्या गावाला संरक्षण करतो असं त्या काळातल्या आपल्या पिढ्याना पिढ्याचा परंपरा आणि संस्कृती आहे. सांगायचा उद्देश मामा एवढाच आहे की शेलगाव वांगीत मागच्या वर्षी तुम्ही एक आमदार निधी एवढा संत भगवान बाबांना आणि वामन भाऊच्या सभागृहासाठी दिलाय, तर हे मारुतीचं मंदिर सुद्धा येणाऱ्या काळात आपण भव्य करावं. उभा टाका, आडवा टाका, कसा पण टाका, पण टाका ना. बघा आमचा मारुती कसा आहे, पर गेट सुद्धा तुटलंय राव. मामाने शब्द दिला की एप्रिलमध्ये देऊन टाका. माझ्याकडून अपेक्षा केली की पांडुरंगराव फुंडकर यांच्या योजनेमध्ये केळीला विमा लागू व्हावा. मला कळालंच नाही, आज जळगावमध्ये सुद्धा केळी पिकवलं जाते, पण ठराविक या योजनेतून लावलेल्या केळीला जर विमा नसेल तर मी आज शब्द देतो की मुंबईत गेल्या गेल्या या योजनेमध्ये सुद्धा पिकवणाऱ्या केळीला विम्याचा लाभ देण्याचा शब्द मी आज आपल्याला देतो. जबाबदारी आली कशी बघा. पहिले अडीच वर्ष सामाजिक न्याय मंत्री, विशेष सहाय्य मंत्री, एकोणीसशे चोवीस हा काळ या महाराष्ट्राने असा बघितला आहे. राजकीय वर्णन करायचं झालं तर या महाराष्ट्रानं ज्याला बी मतदान केलंय त्यांनी अडीच वर्ष का होईना सत्ता भोगली. म्हणजे एवढं समाधान मतदाराचं माईच्या अख्ख्या देशात कुठल्या राज्यात झालं नसेल. म्हणजे समाजवादी पक्षाला दिलेलं सुद्धा अडीच वर्ष सत्तेत होते, भले दोन का असना, यमांचा एक का असना, तो पण सत्तेत होता. आणि आमचे मामा आता अपक्ष का असना, त्यावेळेस मी सत्तेत, आता बी सत्तेत, आणि जिथं संजय तिथं धनंजयचा आहे संबंध.
अशा अभूतपूर्व काळामध्ये अडीच वर्ष सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री म्हणून काम मला करता आलं. आता कृषी विभागाचा मंत्री म्हणून मी काम करतोय एक शेतकऱ्याच्या पोरावर. आज संबंध शेतकऱ्याच्या साठी जो विभाग काम करतोय त्याची जबाबदारी खांद्यावर आली आहे. मी आज कृषी मंत्री या नात्यानं आणि एक शेतकऱ्याचं पोरग या नात्यानं शब्द देतो की शेतकऱ्याला कसल्याही परिस्थितीत, कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येऊन देणार नाही. पूर्ण ताकदीनं हे सरकार महायुतीचं आपल्या पाठीमागं आहे. एवढे ऐतिहासिक निर्णय मी कधी झालेले पाहिले नाही. मी माझे भाग्य समजतो. कुठेतरी पूर्वजांचे, वाडवडिलांचे, प्रभू वैद्यनाथाचे, बाबांचे आशीर्वाद असतील. कृषी विभागाचा मंत्री झालो. एक रुपयाची पीक विमा योजना या देशात कुठं लागू नये, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक रुपयात विमा ज्याला काढायचा आहे, तुम्ही केळीसाठी मागताय नव्वद रुपये किलो विकून, आम्ही सोयाबीनवाले तो ही आता जी मला दिली त्यांनी सांगितलं नव्वद रुपये लालवाली, मला जी दिली ती सांगतो, मी काही केळी उत्पादक नाही.
बरं बरं बरं.
लहान मोठ्या सगळ्या आता ॲव्हरेज तीस रुपये किलो सगळ्याचा, तरी विमा लागू आहे, याला नाही, त्याला लागू करायचा शब्द दिला. पण एक रुपयाचा ऐतिहासिक पीक विम्याची योजना आज सांगायला अभिमान वाटतो की एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी एक रुपयाच्या पीक विमा योजनेचा लाभ घेतला. आणि याच वेळीस नैसर्गिक संकट आलं. आज या भागामध्ये आता तुम्हाला दुष्काळाच्या झळा पोचतायत, पण मराठवाड्यामधल्या आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा काही जिल्ह्यामध्ये एवढी वाईट अवस्था आहे की खऱ्या अर्थानं त्या एक रुपया पीक विम्यामधून सोयाबीन, कापूस, मका, इथं मक्याचं पण निवेदन आलं की मक्याला मिळ
चौऱ्याऐंशी हजार लोकांनी.
उतरवला, मक्याला अग्रिम मिळावा हा आग्रह आहे.
पण आता अग्रिम मिळायची मक्याची वेळ निघून गेली आहे. पण अंतिम पीक कापणीमध्ये जेवढं शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल त्याच्यापेक्षा एक रुपया तरी जास्त पीक विमा या ठिकाणी अंतिम कापणीमध्ये मक्याला सुद्धा देण्याचा शब्द या निमित्तानं आज या ठिकाणी मी देतो. आजपर्यंत बावीसशे कोटी रुपये या एक रुपयाच्या पीक विम्यामध्ये पंचेचाळीस लाख या राज्यातील शेतकऱ्यांना आपण फायदा दिला. अंतिम कापणीनंतर याचा आकडा फार मोठ्या प्रमाणात जाणार आहे. या अभूतपूर्व नैसर्गिक संकट असलं तर या एक विम्या रुपयाच्या पीक विम्या योजनेतून या अभूतपूर्व संकटातून सुद्धा शेतकऱ्याला आधार म्हणून सरकारने ही योजना पुढे आणली. पीएम किसान सन्मान योजनेमधून सहा हजार रुपये मोदी साहेब देतात, तीन टप्प्यात दोन हजार रुपये चार महिन्याला. त्या पीएम किसान योजनेची प्रेरणा घेऊन मी कृषी मंत्री झाल्यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये शिंदे साहेबांच्या, दादांच्या, फडणवीसांच्या या नेतृत्वाखाली राज्याने सुद्धा नमो शेतकरी सन्मान योजना काढली. ते सहा हजार आणि हे सहा हजार म्हणजे चार महिन्याला चार हजार. यांनी तुमच्यासारख्याला काय फरक पडेल नाही पडेल मला माहित नाही, पण अतिशय अल्प भूधारक जो शेतकरी आहे, ज्याची शेती बारा महिने नाही, सहा महिनेच फक्त शेती करू शकतो, त्याला मात्र एवढी रक्कम सुद्धा अतिशय कठीण प्रसंगामध्ये जीवन जगत असताना कुठेतरी ताकद देणारी आहे. म्हणून आज कृषी मंत्री म्हणून माझं स्वागत केलं आहे. मंत्री असो नसो, पद असो नसो, जे वडिलांनी स्वर्गीय मुंडे साहेबांनी मायबाप जनतेची सेवा करायची आणि आशीर्वाद मिळवायचा, हे जे माझ्या अंगी आहे, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे आणि तुमची सुद्धा सेवा या ठिकाणी मी करणार आहे. बऱ्याच मागण्या या ठिकाणी केल्या, काही मागण्या माझ्या संबंधित होत्या, काही मागण्या मामांनी या ठिकाणी केल्या, त्या बाबतीत मी बोललोय. ज्यांनी संचलन केलं त्यांनी सुद्धा काही मागण्या केल्या.
त्या सर्व मागण्याचा सकारात्मक विचार करून आपल्याला जेवढं काही देता येईल तेवढं देण्याचा शब्द मी या ठिकाणी देतो. माझं अभूतपूर्व स्वागत केल्याबद्दल गावकऱ्यांचे आणि मामा तुमचे सुद्धा आज कमीत कमी या सभामंडपाच्या निमित्तानं उद्घाटनाच्या का होईना संत भगवान बाबांचं, विठ्ठल रुक्माईचं, वामन भाऊचं, मारुती रायाचं सुद्धा आणि ह्यांच्या सगळ्यासोबत आपलंही दर्शन घडलं. मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि मारुतीचं मंदिर पूर्ण झाल्यावर हनुमान चालीसा म्हणायला मला नक्कीच इथं बोलवाल. बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू राम मंदिर या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं होणार. आपल्यापैकी अनेक जणांना माहिती, अनेक पिढ्यापासून जिथं प्रभू रामचंद्र साक्षात जन्माला आले त्या ठिकाणी राम मंदिर व्हावं याच्यासाठी अनेक जणांच्या पिढ्या खपल्या. आज त्या पिढीचं स्वप्न श्रद्धे अटल बिहारी वाजपेयी पासून, त्याच्या अगोदर श्यामाप्रसाद मुखर्जी पासून असंख्य जणांनी पाहिलं, ते स्वप्न पूर्ण आज या ठिकाणी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतायत. हे आपल्या सर्वांसाठी सर्वच जो ज्या धर्मात आहे, जो ज्या देवाला मानतो त्या सगळ्याला ही अभिमानाची गोष्ट आहे. त्याचं सुद्धा आपण अभूतपूर्व त्या दिवसाचं स्वागत करावं ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.